नवी मुंबई येथील दिघा गावातील वसाहतीत राहणारे अजय विष्णू रावत हे आपल्या चार मित्रांसह कर्जत तालुक्यातील पाषाणे येथे नातेवाईक यांच्याकडे आले होते. भोजन करून आंघोळीसाठी जवळील लघु पाटबंधारे प्रकल्प असलेल्या धरणात गेले असता अजय हा खोल पाण्यात गेल्याने पाण्याचा अंदाज आला नाही आणि तेथे धरणाच्या पाण्यात बुडून शनिवारी दुपारी तीन वाजता ही घटना घडली आणि आज रविवारी सकाळी नऊ वाजता या तरुणाचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आले आहे. पाण्याच्या बाहेर काढण्यासाठी अपघातग्रस्त टीम मधील हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेकर आणि टीम यांना सकाळी आठ वाजता पाषाणे धरण येथे बोलवले असता त्यानंतर त्यांनी पाण्यात उतरून या रेस्क्यू टीमने शनिवारी दुपारी पाण्यात बुडालेला अजय विष्णू रावत वय वर्ष अठ्ठावीस याचा मृतदेह पाण्याच्या बाहेर काढला. नंतर सदर मृतदेह कळंब येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. संबंधित तरुणाच्या मृत्यूची नोंद नेरळ पोलीस ठाणे येथे आकस्मिक मृत्यू अशी करण्यात आली असून शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास हे लोखंडे हवालदार करीत आहेत. रायगड न्यूजसाठी रामदास माली, नेरळ.
नेरळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाषाणे गावाच्या जवळ असलेल्या व धरणामध्ये काल संध्याकाळी एक युवक बुडाला होता. त्याची खबर खाला आपल्या नेरळ पोलीस स्टेशनचे A S I A P I सन्माननीय ढवळे साहेबांनी दिली. त्यानंतर आम्ही काल रात्री लेट झाला होता म्हणून आज सकाळी तयारी केली आणि स आज सकाळी या ठिकाणी आलो. पाण्यामध्ये रेकी केली, स्थानिकांची मदत घेतली आणि बॉडी रिकवर केली आहे.